आयुष्यात गुरु गरजेचं आहे, आयुष्यात एक मेंटर गरजेचं आहे. असंच एक वाघ आणि गाईला बघितलं आणि गाईला खाण्यासाठी वाघ पळत सुटला. थोडं पळाल्यानंतर गाई एका चिखलात गेली. मोठा तलाव होता, पाणी नव्हतं, ते चिखलात गेली. वाघ तिच्या पाठीमाग आणि दोघं पण जाऊन गाय पुढे फसली आणि वाघ मध्ये फसला. आता गाय वाघ बघून हसायला लागली. <laughs> त्यावेळेस गाय म्हणली, तुझा कोणी मालक आहे का? ए बाबड्या, तुझा आयुष्यात कोणी मालक आहे का? तो म्हणला, नाही, आपण राजा आहे. आणि वाघ म्हणला, गाई तुझा? म्हणली, हो, माझा मालक आहे, माझा गुरु आहे, माझा मेंटर आहे, कोणी ना कोणी मला साथ द्यायला आहे. म्हणजे याचा अर्थ काय? म्हणले, आता चिखलातून तर तुला निघता येणार नाही, मला निघता येणार नाही, पण माझा मालक मला शोधत येणार, कुठं गेली माझी गाय. किती जणांना असं वाटतं डायरेक्शन पाहिजे, गुरु पाहिजे आयुष्यात? मग लहानपणी आईबापाचं ऐकलं, शिक्षकांचं ऐकलं, आता थोडा मोठा कठाळा झाला, 22, 25, 30चा, कोणाचंच ऐकत नाही, मी जागीरदार, मी सगळं करीन, मी कोणाचं ऐकणार नाही, बायकोचं नाही, आईबापाचं नाही, मित्राचं नाही, मी माझ्या जिंदगीचा मालक. आणि मग असे मालकाचे निर्णय चुकतात. किती जणांना वाटतं मालकाचे निर्णय ठीक आहे, माणूस आहेत आपण, चुकणार आहेत.